तर ज्या गोष्टीची शंका होती ना नेमकं तेच झालं. ॲक्टिवाच्या चाकात अजिबात हवा नाही आणि यांना अजिबातच वेळ भेटत नाही. सारखं चालू आहे, आता चेंज करूया, नंतर चेंज करूया आणि वेळ भेटत नाही असं होऊन जातं. मग तर आता घाई गडबडीमध्ये फटाफट हवा भरून घेतली मी. मुलांनीसुद्धा मदत केली मला. आरू आणि शिवांश दोघं आवरू लागत होते, म्हणजे करू लागत होते, भरू लागत होते. तर फटाफट हवा भरली आणि मग निघाले. तर एवढी धावधाव करून सकाळी वेळेत दळण गिरणीत नेऊन ठेवलं. गिरण चालूच होते तर पटकन दळण ठेवून आले, बरं झालं. आता संध्याकाळी येताना मी जाऊन घेऊन येईल किंवा मग ह्यांनी येताना घेऊन येतील दळण. आणि दोन तास झाले मी जाऊन आलेले. तर हा पंप मी सांगितला होता नीट ठेवून द्या म्हणून, पण तो कोणीच उचलून ठेवला नाही. कसं किती धावपळ असली, किती काही असलं तरी प्रत्येक कामं आपल्यालाच करावे लागतात. कधी कोणाची मदत होत नाही आणि कोणी असा विचार पण करत नाही की आज घाई गडबड आहे, कामात आहे तर थोडीफार हेल्प करावे, असंच असतं नेहमी. आणि काही कोणाकडून अपेक्षा करून पण उपयोग नाही आहे. घ घरचं पण बघायचं, बाहेरचं पण बघायचं, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण साथ द्यायची. पण तरी काही थोडंफार कमी जास्त झालं की गोष्टी आपल्यावरतीच येतात, बोट आपल्यावरतीच येतं, तुझं लक्ष नाही, तुझ्यामुळं झालं.
तुला समजत नाही का, असं होतं. मग मग त्याच्यामुळं काय होतं, परत खूप मन नाराज होतं आणि दुखावलं जातं. माझ्या तर बाबतीत म्हणजे असंच होतं नेहमी. सगळं एकदम करण्या टाईम टू टाईम करण्याचा प्रयत्न करते, तरी देखील मग आपल्यावर आलं की फार वाईट वाटतं. आणि आता पंप वगैरे ठेवून दिला आणि जेवायला तर सगळं रेडीच होतं, तर जेवण घेतलं. आणि रोज यांचं असंच चालू आहे, दोघंजणं टी व्ही बघत बघत खातात, तर आजसुद्धा त्यांचं टी व्ही बघत बघतच खाणं चालू आहे. आणि खूप जास्त सवय लागली आहे आता टी व्हीची आणि फोनची. आता शाळा चालू झाल्यावर काय होणार आहे काय माहीत, मला टेन्शन आलेलं आहे. तर आजचा आमचा बेत असा आहे. आणि दुपारचं जेवण आमचं एक ते दीड वाजताच होतं, रोज उशिराच होतं, कारण आता उठतात पण उशिरा मुलं आणि सकाळचा नाश्ताही उशिरा होतो, त्याच्यामुळं मग जेवणसुद्धा उशिराच होतं. मग जेवणं वगैरे करून झाली, भांडी कुंडी बाहेर ठेवली, किचन क्लीन करून घेतलं आणि मग नंतर मग कपडे वाळलेली होती सकाळी टाकलेली, तर कपडे आतमध्ये घेतले, कपड्याच्या घड्या केल्या, कपडे ठेवून दिले. असं चालू असतं शेड्यूल. असं नसतं की सकाळची कामं झाली, मुलं शाळेत गेली की हिला काय काम आहे दिवसभर. म्हणजे लोकांना जनरली असं वाटतं, जे रिलेटिव्ज असतात, कोणी एक्स वाय झेड असतात, आता सगळ्यांच्याच आयुष्यात अशी लोकं असतात, त्यांना वाटतं की हिला काय काम आहे दिवसभर, म्हणून तर व्हिडिओ बनवत बसते असं वगैरे. पण काय काम असतं आणि सगळी कामं करून आपण किती वेळ काढतो आणि तेवढा वेळ काढण्यासाठी किती दगदग होते आणि किती सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम कराव्या लागतात ना, हे करणाऱ्यालाच माहिती असतं, बोलणाऱ्या लोकांना काही माहिती नसतं. सकाळची कामं आवरून बाहेर जाऊन दळण ठेवून आले, जेवण खावण्याची तयारी करून, जेवणं खावणं करून, किचन साफ करून, भांडे कुंडे घासून परत दुपारी दोन वाजलेले आहेत आता आणि दोन वाजतासुद्धा माझं हे कपड्याच्या घड्या करायचं चालू आहे. तर रोज माझं तीन वाजेपर्यंत कंटिन्यू काम चालू असतं आणि काम करत करत मी मधून मधून व्हिडिओसाठी वेळ काढत असते. आणि असं नसतं का सगळं सोडून माझं चालू असतं व्हिडिओ वगैरे बनवायचं, तर मला आवड आहे, करायची इच्छा आहे म्हणून मी करते. तर माझ्या बाबतीत तर असंच आहे आणि मला असं वाटतं की ऑलमोस्ट हाऊसवाईफच्या बाबतीत आहे ना असंच असतं. लोकांना सगळ्या गोष्टी सहज आणि सोप्या वाटतात, पण जे दिसतं तसं नसतं. जसं दिसतंय ना तसं सगळं करणाऱ्याला माहिती पडतं की ते करण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, असं असते. पण जाऊ द्या, लक्ष नाही द्यायचं आता आणि काय करणार मग, सगळ्या गोष्टी धरून बसलं तर नाही होत. मग चालू आहे. आणि कसं होतं ना, बाहेरचे बोलतात तेव्हा काय वाटत नाही, जेव्हा आपले बोलतात ना तेव्हा फार गोष्टी मनाला लागतात, असं होतं. आणि आता सुट्टी चालू आहे तर हिला कलर करायला पहिल्यापासूनच फार आवडतं. तर एक ड्रॉइंगची बुक गेल्या वर्षीची तिची जुनी होती आणि आता वॉटर कलर आणले की तिने चालू करून दिलं कलर्स वगैरे करायला. आणि शिवांशला काय तिच्याशिवाय करमत नाही आणि तिच्यासोबत जमतही नाही, असं काम आहे, भांडणही लगेचच चालू होऊन जातो. तर आता हिला कलर संपवायचे पडलेले असतील, आता आणलेले आहेत म्हणजे मग असे थोडे ना ठेवायचे, मग चालू आहे तिचं आपलं काहीतरी. आणि हा तिला परेशान करत राहतो, याला पण दुसरं काही काम नसतं, रोज तिला काहीतरी बोलायचं, परत भांडण करायचं, परत आरडाआरडी रडारडी असं चालू असतं. आणि झोपायला चल म्हणलं का आतूच्या कुशीत जाऊन बसतो, आतू काय दुपारी झोपत नाही आणि ह्याला मग कोणीतरी सोबत असतं म्हणून तो पण काही झोपत नाही. तर असं आमचं शेड्यूल आहे.